नमस्कार, आपण पाहता star Maharashtra news. केसनंद वाडेबोल्हाई गाणामधून पहिल्यांदाच भाजपचं कमल या ठिकाणी फुललंय. केसनंद वाडेबोल्हाई गाणामधून कुशालनाना सातव यांनी या ठिकाणी फार मोठा विजय संपादन केलाय. तर आज आपण त्यांच्याशी भेटून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने आपण हा विजय संपादन केलाय आणि आज आपल्या काय भावना आहेत.
आता ह्या विजयाच्या मागं जर बघितलं तर संपूर्ण माझ्या मतदार राजांचा सगळ्यात मोठा हात आहे. त्याच्यामध्ये माझ्या महिला भगिनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या निवडणुकीमध्ये उतरून त्यांनी सुद्धा खूप मोठा असं मला सहकार्य केलेलं आहे. आणि ह्या निवडणुकीकडे जर बघायचं झालं तर पहिल्यापासूनच निश्चित असं झालेलं होतं की सगळ्या जनतेचा कौल हा माझ्या बाजूने होता. त्यामुळं असं आम्हाला काही वेगळं करावं लागलं नाही. आणि हा विजय जो आज झालेला आहे तर हा जनतेच्या सेवा करण्यासाठीच मी माझे इथनं पुढचे 5 वर्ष देणार आहे आणि तो विश्वास त्यांना देऊनच आपण आतापर्यंत तशा पद्धतीने कामं केलेली आहेत. आणि आता 2 दिवसामध्ये आपण त्या कामांचा पाठपुरावा, म्हणजे जे काही कामं रखडलेली पेंडिंग जे काही कामं असतील जनतेची, त्या कामांचा पाठपुरावा करून ते पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध राहणार आहे.
आपण हा विजय संपादन केला, विरोधकांचं असं म्हणणं आहे की आपण बोगस मतदान करून हा विजय संपादन केला, त्याबद्दल काय म्हणा?
असं बघितलं तर माझा विजय हा 4437 मतांनी झालेला आहे. आणि बोगस मतांचं जर सांगायचं झालं तर प्रत्येक गावामधनं मला लीड आहे. म्हणजे हजार लोकसंख्येचं जरी गाव असेल किंवा 1000 मतदारांसंख्येचं जरी गाव असेल तरी त्या गावातनं मला 500 500 600 600 900 900 मतांचं लीड आहे. तर विरोधकांनी पण काय केलेलं आहे की पराभव झाल्याच्या नंतरून कशा पद्धतीने आपल्याला बदनाम करायचं. आधी इलेक्शनच्या आधी सुद्धा आपल्याला बदनाम करतच आले होते आणि इथनं पुढे पण तेच करतात. पण जनता ही किंवा मतदार राजा हा हुशार आहे, त्यांना समजतं की एवढं 4437 मतदान बोगस मारणं हे तर शक्य नाहीये ना. आणि बोगस कुणी मारल्यात, बोगस कशा पद्धतीने त्यांनी मतदान करून घेतलंय हे सुद्धा आमच्याकडे आहे. थिनर कोणत्या मेडिकलमधनं घेतल्यात ह्या सुद्धा डिटेल्स आमच्याकडे आहेत. आणि बोगस मतदान म्हणजे त्याच्याकडे आता मी या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि मी या गोष्टीकडे असं लक्ष पण देत नाही, कारण की जनतेने आपल्याला आता निवडून कशासाठी दिलेलं आहे की त्यांची सेवा करण्यासाठी किंवा त्यांचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी. तर माझं आता इथनं पुढचं ध्येय ते आहे, त्यामुळे या बोगस मतदानाकडे जास्त काही लक्ष देण्याचा हे नाही.
एकंदर तुम्ही या भागातून पहिल्यांदाच भाजपचं कमळ फुलवलंय, तर काय तुमच्या नवीन काय संकल्पना आहे त्या परिसरासाठी, विकासाच्या काय तुमच्याकडे प्लॅन्स?
भाजपचं कमळ मी फुलवलेलं नाहीये, तर भाजपच्या सगळ्याच मतदार राजांनीच मला निवडून दिलेला आहे. आणि वरती पहिल्यापासून आपण सांगत आलेलो आहे की भारत देशामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे.
महाराष्ट्रात सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आता जरी समजा महानगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी सरकार, इथं सुद्धा तशा पद्धतीने पहिल्यांदाच ह्या जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा सगळ्यात चांगले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. थोडंफार इकडे तिकडे होतं, पण आतापर्यंत जर बघितलं तुम्ही तर सगळ्यात चांगला रिझल्ट हा आता ह्या आपल्या खेडेगावांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं चांगल्या पद्धतीने काम आता दिसायला लागलेलं आहे आणि प्रत्येकाला विश्वास आलेला आहे की भारतीय जनता पार्टी जर असेल तर आपला विकास हा 100% होऊ शकतो. म्हणून आज लोक सगळ्या ताकदीने उभे राहिलेले आहेत. कारण की आमचा जर समजा पलीकडचा गण जो होता कोरेगाव मूळ नायगाव पेठ तो जो गण होता त्या गणातनं सुद्धा आमचे सुरज चौधरी प्रत्येक म्हणजे जे काही आतापर्यंत नावलौकिक नेते होते त्यांच्या विरोधात हा एकटा लढला आणि त्याचा पराभव फक्त 2 मतांनी किंवा 3 मतांनी त्याचा पराभव झालेला आहे. तर म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा त्याची कामगिरी ही चांगली झालेली आहे. तर तो पराभव मला तर असं वाटत नाही की त्याचा पराभव झाला असेल, कारण की एका बाजूला सगळे प्रस्थापित नेते होते आणि हा एकटा पोरगा होता आणि त्या मानाने त्यांनी खूप चांगली लढत दिलेली आहे. आणि पुढच्या वेळी आम्ही सुद्धा त्याच ताकदीने उतरून ह्या भागामध्ये जिल्हा परिषदचं सुद्धा जागा कशी भारतीय जनता पार्टीची याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
धन्यवाद नाना, यापुढील कार्यासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.